नमस्कार लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आज राज्य सुपरहिट ठरली आहे. या योजनेमध्ये राज्यातील सर्व 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना 1500 रुपये मानधन दिले जाते. दर महिन्याला या योजनेत पात्र महिलांच्या बँकेत 1500 रुपये सरकार जमा करते. आता जानेवारी महिन्याचा हप्ता कधी येणार याबद्दल सर्व उत्सुकता आपापल्या मनामध्ये आहे. तर येत्या 2 ते 3 दिवसामध्ये राज्यातील सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेच्या जानेवारी महिन्याच्या सातवा हप्ता 1500 रुपये जमा होणार आहे. 26 जानेवारीपर्यंत सर्व लाडकी बहिणीच्या बँक खात्यात हप्ता जमा करण्यात येणार आहे. अदिती तटकरेंनी याबद्दल सविस्तर माहिती दिली आहे.
लाडक्या बहिणींचा जो जानेवारी महिन्याचा लाभ आहे हा साधारणपणे 26 जानेवारीच्या आत त्याची वितरणाची सुरुवात होईल आणि 3 ते 4 दिवसाच्या त्या कालावधीमध्ये ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर तो लाभ जमा होईल.
व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा. शेतीविषयक नवीन बातमी बघण्यासाठी आमचे चॅनल ट्रेंडिंग शेतकरीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा.